सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे कराड उत्तरमधील तेहतीस पुनर्वसित गावांचे सरपंच, उपसरपंच तसेच गावातील प्रमुख ग्रामस्थांची बैठक जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी घेतली. या बैठकीला कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे हे उपस्थित होते. यावेळी पुनर्वसन होऊन पंचवीस ते तीस वर्ष पूर्ण झाली तरी अठरा गावांना नागरी सुविधा मिळत नसल्यामुळे यांचा लवकरात लवकर कृती आराखडा तयार करून सर्व कामे पूर्ण करण्याच्या सूचना प्रशासनाला यावेळी त्यांनी दिल्या आहेत.
लॅक असे एकूण एकशे सत्तावन्न खातेदार आहेत पुनर्वसन झालेल्या गावांचे. आता संकलननुसार तुमचं किती आहे? एकूण एकशे पूर्ण पुनर्वसन झालेले एकशे सत्तावन्न, पुनर्वसन होण्यावर शिल्लक खातेदार पंचवीस.
जी सर.
तर यांची काय अडचण आहे?
सर, यांची काय आहे, जे वसाहत आहे बाबरमाची, त्यांचा अर्ज आहे.
हां, बरोबर.
त्यांच्या हां त्यांचं म्हणणं आहे की नागरी सुविधा आहे त्याच्या बाबतीत पहिले सांगतो.
हां
पॉईंट वाईज डिस्कस करतो आलेली नाही किंवा सुधारणा करण्यात गरज आहे आणि यांची जे सुविधा आहे ते ग्रामपंचायतीला हस्तांतरण झालेली आहे.
हां हम्म, हम्म. ओके.
ठीक आहे, ते दुसरं आहे सर.
हम्म. तर बाबरमाचीची लोकसंख्या किती आहे? कोण आहे बाबरमाची?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.